मैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये महिलांची एन्जॉयमेंट आणि कानातले व अंगठ्या याचं कलेक्शन आपण पाहणार आहोत. आपण फक्त कलेक्शन दाखवलेलं आहे. तुम्हाला कोणत्या अंगठ्या वगैरे आवडल्या तर तुम्ही प्रत्यक्षामध्ये त्या शॉपला व्हिजिट करा, कारण किमती ज्या आहेत त्या वजनानुसार आणि मेकिंग चार्जेसनुसार वेगळ्या ठरतात.
नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पुन्हा आलेलो आहोत chandukaka saraf यांच्या magarpatta ब्रांचला व्हिजिट करण्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगठ्यांचं आणि कानातल्यांचं earings चं कलेक्शन पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा की जेणेकरून त्यांना सुद्धा या व्हिडिओचा लाभ घेता येईल आणि या शॉपला व्हिजिट करता येईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करू.
सगळ्यात आधी आपण लोकेशन पाहूया. इकडून ॲमनोरा आणि magarpatta सीझन मॉलच्या बाजूने रोड आलेला आहे आणि इकडे गेलेला आहे नोबेल हॉस्पिटलकडे. तर याच्यामध्ये मगरपट्ट्यामध्ये आपल्याला आपलं हे शॉप दिसणार आहे, chandukaka saraf magarpatta ब्रांच. आज इथे मस्त earings आणि रिंगचं कॅम्पेन आहे आणि याच्या इनॉग्रेशनसाठी यशस्विनी महिला सामाजिक संस्थेच्या महिलांना बोलवण्यात आलं होतं आणि त्याचं थोडंसं इनॉग्रेशन आपण पुढे पाहणारच आहोत. आपण आता अंगठ्या पाहण्यासाठी सुरुवात करणार आहोत. सगळ्यात पहिले आपण अंगठ्यांचं कलेक्शन जे आहे ते पाहणार आहोत, त्यानंतर थोडंसं इनॉग्रेशन आणि त्यानंतर earings चं कलेक्शन पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा.
सर नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज आपल्याला काय खास कलेक्शन पाहायला मिळणार आहे?
नमस्ते मॅडम, चंदू काकामध्ये पहिलं तुमचं स्वागत करतो. आज आपण earings आणि रिंगचं कॅम्पेन ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये earings आणि आपण रिंग्स बघणार आहे आपण. त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण रोज गोल्ड लॉन्च केलेले, रोज गोल्डच्या खूप व्हरायटी आलेल्या आहे, ते पण बघू आपण.
ओके सर, आपल्याला आता या ज्या अंगठ्या दाखवताय त्याच्याबद्दल थोडंसं मला सांगा.
आता जर बघितलं तर मॅडम, हे 18 कॅरेट रोज गोल्ड मध्ये ring आहे. ह्याला आपण हाय पॉलिश रोज गोल्ड केलेलं आहे. लाईट मध्ये थोडंसं कस्टमर प्रेफर करते की थोडंसं आम्हाला रोज गोल्ड कमी हवंय, त्यात आपण हे प्रोडक्ट आता लॉन्च केलेले आहे. त्याच्यामध्ये रोज गोल्ड पण लुक येतो आणि गोल्ड पणचा पण लुक येतो तुम्हाला. आणि त्याचप्रमाणे आपण आता जास्त लगन सराईमध्ये कपल बँडची रिक्वायरमेंट जास्त असल्यामुळे आपण कपल बँड पण लॉन्च केलेले आहेत. तर याच्यामध्ये एडी स्टोन मध्ये कपल बँड आहेत, 18 कॅरेट गोल्ड आहेत. थोडस हेवी वेट मध्ये आपण नजराना अंगठीमध्ये हे केलेले आहे, नजराना अंगठी पण आहेत.
खूप छान, अगदी युनिक पॅटर्न आहे अंगठीचा हा.
हो, आता वेट रेंज जर पाहिलं ना मॅडम, आपण एक 3 ग्रॅम पासून वेट रेंज ठेवलेली आहे. एक साधारण 6 ग्रॅम पर्यंत तुम्हाला अंगठी येतील कपल बँड मध्ये किंवा फॅन्सी रोज गोल्ड मध्ये.
ओके. आणि सर आपल्याला समजा आता आपल्याला अंगठी बनवून घ्यायच्यात कपलसाठी, एखादी अंगठी त्यांना डिझाईन पसंत पडली तर तशी बनवून मिळेल का आपल्याला?
आणि थोडं okay, same to same as it is. तुमच्याकडे एखादी डिझाईनचा फोटो वगैरे असेल तर ते आपण कमीत कमी 15 दिवसामध्ये आपण बनवून देऊ शकतो.
बनवून देऊ शकतो.
हो,
ओके. आणि आपल्याला आता काही वेळेस कसं होतं कस्टमरचं, म्हणजे आता व्हिडिओ जे बघतात आपले व्ह्युअर्स, आता व्ह्युअर्सला आपल्या प्राइस पाहिजे असती पण आपण ती प्राइस सांगू शकत नाही, तर त्याचं रिझन.
नाही ते कसं होतं, प्रत्येक ring चं वेट वेगवेगळं असल्यामुळे ते आपल्याला प्राइस ऍक्च्युली हे करता येणार नाही.
हां,
आपल्याला त्याच्यासाठी शॉपला व्हिजिट द्यायला लागेल आणि प्रत्येक डिझाईन वाईज मेकिंग चार्ज वेगवेगळे असतात, त्यामुळे आपल्याला व्हिजिटच द्यायला लागेल.
ओके ओके
आपल्याला चंदूकाका सराफमध्ये मगरपट्ट्यामध्ये येऊन व्हिजिट करायला लागेल.
ओके. सर अजून आपल्या डायमंडच्या रिंग्स वगैरे मिळतील बघायला?
हो आहेत. आता याच्यामध्ये जर बघितलं तर डायमंड जेंट्स ring आहेत, डायमंड लेडीज ring आहेत. याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आपण आता लॉन्च केलेली आहे कलेक्शन मध्ये.
पहा, खूप सुंदर डिझाईन्स आहेत एकदम. जेंट्स आणि लेडीज सगळ्या ज्या अंगठ्या आहेत त्या तुम्हाला मिळणार आहेत आणि कपल अंगठी तुम्हाला हवी असेल तर तशी सुद्धा बनवून मिळणार आहे. वा, हे पहा किती सुंदर अगदी युनिक असं डिझाईन दिसतं हे. आणि असं सुंदर सुंदर कलेक्शन तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की chandukaka saraf यांच्या शॉपला तुम्ही व्हिजिट करा आणि सुंदर सुंदर कलेक्शन तुम्ही पाहिल्यानंतर नक्कीच घेऊन जाताल. इतकं युनिक कलेक्शन आपल्याला या शॉपमध्ये मिळणार आहे. सर आपले या अंगठ्या ज्या आहेत त्या किती ग्रॅमपासून साधारण स्टार्ट होतात?
हे साधारण 1-1.5 ग्रॅम पासून अंगठी येते. साधारण याची प्राइस रेंज जर पाहिली तर साधारण 18,000 पासून पण तुम्हाला कमी रेंज मधून पण मिळून जाईल.
ओके. आणि सर आपल्या इथं आता समजा दागिने आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत किंवा क्लिअर नाही का घाण वगैरे बसलेली असते किंवा असे डायमंडचे जर आपण घेतले तर त्याच्यामध्ये घाण वगैरे बसते, तर अशी फॅसिलिटी आहे का आपल्या इथे की आपल्याला दागिने स्वच्छ करून मिळतील आपल्या इथे?
क्लिनिंगसाठी हो मिळून जातील. त्याचे आपण काही चार्जेस पण हे करणार नाही, फ्री ऑफ कॉस्ट मध्ये आपण क्लिनिंग वगैरे करून देतो, free of कॉस्ट मध्ये येतील.
okay, free of cost मिळणार आहे. पहा मैत्रिणींना, खूप छान संधी आपल्याला chandukaka saraf यांनी दिलेली. आपले कुठलेही दागिने तुम्ही घेऊन या तुमचे आणि तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये त्याची क्लिनिंग जी आहे ती करून मिळणार आहे. इकडे आता आपण पारंपरिक डिझाईनच्या ज्या जेंट्स अंगठ्या यूज करतात तशा अंगठ्या आहेत आणि फक्त एवढंच की या हेवीमध्ये आहेत अंगठ्या आपण आता पाहतो आहोत त्या. सर या साधारण काय ग्रॅमपासून चालू होतात?
ह्या साधारण 10 ग्रॅम पासून आहेत मॅम.
10 ग्रॅम, एकदम वजनाला जड आहे.
हो हो, हेवी वजनाचे आहेत. आता हे जर बघितलं तर स्टोन वगैरे ह्याच्यामध्ये कास्टिंग मध्ये बसवलेले आहेत. 12.5 ग्रॅमची अंगठी आहे ही.
ओके. हे पहा मैत्रिणींनो, इथे सुद्धा शिवमुद्रा जी आहे ती आहे पूर्ण.
अशा प्रकारच्या अंगठ्या तुम्हाला मिळतील. आपण आता temple jewellery साठी मॅचिंग अशा अंगठ्या पाहणार आहोत लेडीजसाठीच्या. सर, या अंगठ्या किती साधारण चालू होतात कमीत कमी?
या साधारण 5 ग्रॅम पासून चालू होते मॅडम. हे टेम्पल डिझाईन वरती पूर्ण मॅचिंग डिझाईन अंगठी होते.
मॅचिंग. हो,
आणि विशेष या अंगठीचा असा आहे की याच्यामध्ये साईज प्रॉब्लेम येऊ शकत नाही. याला आपण खालच्या साईडनं जर बघितलं तर ही साईज आपण ऍडजस्ट करू शकतो, याला कमी जास्त वगैरे करू शकतो.
ओके ओके, खूप सुंदर. नाही, खूप छान, म्हणजे ऍडजस्टेबल अशी आहे, म्हणजे कुठल्याही मापाला ती बसेल.
हो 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 बसू शकते. हो,
कारण शक्यतो कसं होतं, आपण अंगठी ज्यावेळेस घेतो तर अंगठी घेतल्यानंतर आपलं कमी जास्त म्हणजे डिझाईन पसंत पडती पण साईज इश्यू होतो.
साईज कमी, साईज इश्यू येतो. हो हो हो.
हा मैत्रिणींनो, खूप छान असं हे पॅटर्न्स जे आहेत ते खूप छान असे आहेत आणि तुम्हाला ऍडजस्टेबल प्रत्येक अंगठीला या ऍडजस्ट करता येणार आहे. लवकरात लवकर या शॉपला आपण व्हिजिट करा आणि सुंदर सुंदर कलेक्शन जे आहे अंगठ्यांचं आणि earings चं ते नक्कीच घेऊन जाऊ शकता.
मैत्रिणींनो, अंगठ्यांचं कलेक्शन आपण पाहिलेलं आहे. आता earings चं कलेक्शन आपण पुढे पाहणार आहोत. त्याआधी आपण इनोग्रेशन कसं केलं त्याचं थोडीशी झलक आपण जी आहे ती पाहणार आहोत. आपल्या या शॉपमध्ये महिलांना नेहमीच इनोग्रेशनसाठी छान अशी संधी दिली जाते, त्यांचं छान आगत स्वागत केलं जातं. सर्व स्टाफ खूप छान कोऑपरेट करतो आणि आता इथं आपलं इनोग्रेशन जे आहे त्याची सुरुवात होते आहे.
आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या यशस्विनी महिला सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा Anitaji Kaware madam, Archana Mane madam, Ujjwala Taware madam, Komal Kumbhar madam, त्यानंतर Shaila Mahadik madam, Chaitrali Shinde madam, Priya Pawar madam, Sunanda Kumbhar madam, Pragya Shrivastava madam, Kajal Tupe madam, Smita Gadre madam, Ashwini Patil madam, Ankita Mali madam या सर्वांचं आणि आलेल्या लहान सर्व मुलींचं मी कंपनीच्या वतीने या ठिकाणी सर स्वागत करतो. आगतम स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
यशस्विनी महिला सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा आणि बाकी सर्व महिलांचं सत्कार समारंभ करण्यात आला. त्यानंतर इनोग्रेशन झालं आणि याच्यामध्ये आम्हाला सगळी माहिती सांगण्यात आली की तुम्ही कशाप्रकारे भिशी वगैरे लावू शकता किंवा त्याचबरोबर आपल्याला जर दागिने आपले क्लीन करून घ्यायचे असतील तर त्या तशीसुद्धा आपल्या शॉपमध्ये फॅसिलिटी आहे.
या ठिकाणी लिंक्स कॅम्पेनिंगचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. हे नवीन कॅम्पेनिंग आजपासून लॉन्च आपल्या सर्वांच्या हस्ते होत आहे.
पुढे व्हिडिओत पाहूया.
आपण
आपले दागिने जे आहे अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण इकडे गेल्यानंतर क्लीन करून घेऊ शकतो. तुम्ही नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा. शॉपला व्हिजिट केल्यानंतर तिथे काय काय आहे, आपल्याला कसा सपोर्ट केला जातो किंवा तिथे ज्या सगळ्या गोष्टी आहेत की कुठल्या भिशी असेल किंवा तुम्ही एखादा दागिना एखादी महिला नाही घेऊ शकत तर भिशीद्वारे ती कशी घेऊ शकेल, मेकिंग चार्जेस, या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं गेल्यानंतर माहिती पडते. आपल्याला सरांनी पुढे थोडी माहिती सांगितली आहे, ती नक्की सगळ्यांनी ऐका, स्किप न करता आणि शॉपला व्हिजिट करा.
त्याच्यामध्ये परंपरा आहे, शुद्धता, विश्वास आहे, पारदर्शकता आहे, नाविन्यता आहे आणि खास युनिक सेलिंग पॉईंट आहेत आमचे, काही वैशिष्ट्य आहेत. त्याच्यामध्ये प्रत्येक दागिना हॉलमार्क प्रमाणित आहे आमच्याकडे. DSI hallmark, त्यानंतर HID code आहे त्याच्यामध्ये, तो आहे. त्यानंतर कोणतेही आपली मोड असेल तर 0% घट जुन्या सोन्याच्या दागिन्यांवरती आमच्याकडे. सोने चांदीची शुद्धता तपासण्याकरिता कॅरेटोमीटर आमच्याकडे.
प्रतिभा मॅडम, त्यांचं आणि सरांचं, दोन्ही सरांचं आता बी सॉरी, पण एकदा दोनदाच ओळख झाल्यामुळं मला नावं लक्षात नाही आहेत. की ज्यांचं कुठेही नाव नसतं पण काम नसतं पण नाव असतं, त्यांच्यापर्यंत तर सहजच पोहोचू शकतात. पण आम्हाला शोधण्यासाठी त्यांनी थोडंसं कष्ट घेऊन आमच्यापर्यंत पोहोचल्याबद्दल खरंच सर तुमचे पहिल्यांदा धन्यवाद.
सुरुवातीला तर मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानते की आम्हाला एवढं आवर्जून म्हणजे की इन्व्हिटेशन दिलं तुम्ही महत्वाचं, त्याच्यामुळे आम्हाला पण मस्त वाटलं, आमच्या सगळ्या महिलांना पण आज मस्त वाटतंय. आणि तुम्ही खरंच आमची खरंच खूप छान व्यवस्था केली, त्याबद्दल पहिले तर तुम्ही दोघांच्या आभार मानते. आणि जे मॅडम आहेत तुमच्या, जे जॉब करतात.
यशस्विनी सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा अनिता कावरे मॅडम आणि अर्चना माने मॅडम या दोघींचं मनोगत झालं आणि त्यानंतर थोडंसं ज्यांना डान्स वगैरे येत होते थोडंसं एन्जॉयमेंट केली त्यांनी. आणि इथं मी फक्त गाणं नाही दाखवू शकत आहे, कारण आपण याच्यामध्ये गाणं नाही लावू शकत, काही टेक्निकल इश्यू होतात त्यामुळे. तर मी फक्त व्हिडिओ इथं प्ले केलेला आहे. खूप छान असा डान्स केला दोघींनीसुद्धा. आपण आता लवकरच इयरिंगचं कलेक्शन पाहणार आहोत. अगदी कमी वजनापासून अगदी जास्त वजनापर्यंतचे, त्याचबरोबर पारंपरिक आणि अगदी नवीन असे स्टायलिश लुक देणारे असे सगळे earings आपण पाहणार आहोत. लहान मुलींपासून अगदी मोठ्या म्हणजे महिलांसाठीचे सगळ्या प्रकारचे दागिने आपल्याला या शॉपमध्ये मिळतील.
सर, आता आपण इयरिंगचं कलेक्शन पाहणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला काय लाईट वेट आणि हेवी सगळेच पाहायला मिळतील कलेक्शन?
हो, याच्यामध्ये लाईट वेट पासून आहेत, 5 ग्रॅम पासून earings केलेले आहेत, 15 ग्रॅम 2 तोळ्यापर्यंत तुम्हाला earings बघायला मिळतील मॅम.
ओके, थोडा डिझाईन आपण पाहायला सुरुवात करूया.
हो, आता हे जर पाहिलं ना मॅम, लाईट वेट मध्ये फॅन्सी रिंगाचा जो ट्रेड असतो त्यामध्ये आपण हँगिंग प्लस रिंगाचा लुक दिलेला आहे.
हो, बरोबर.
याच्यामध्ये टेम्पलचा झुमका प्लस युनिक डिझाईन करून आपण क्रॉस मध्ये थोडंसं बनवलेलं आहे.
बरोबर.
याच्यामध्ये झुमका प्लस तुम्हाला मध्ये वेगळी डिझाईन बनवलेली आहे. हे प्रॉपर आपला झुमका झाला त्याच्या.
झुमक्यामध्ये पण डिझाईन छान आहे, एकदम मस्त.
हो, याच्यामध्ये अँटिकच्या पण डिझाईन आहेत.
वाव, लक्ष्मी दिली याच्यावरती, मस्त.
हो, लक्ष्मी लक्ष्मी केलेली आहे त्याच्यामध्ये.
टेम्पल मध्ये
आणि सर आपण जसं अंगठीचं बघितलं तसं आपण earings सुद्धा असे बनवून घेऊ शकतो का?
ऑर्डरने आपण सेम टू सेम earings ला ringला मॅचिंग earings पण करू शकतो.
ओके. किंवा एखादा मंगळसूत्र एखाद्या आपल्या मैत्रिणीचा असेल आणि तिला जर त्याच्यावरती मॅचिंग पाहिजे असेल बनवून earrings, तर तसे सुद्धा.
Same as it is बनवून देऊ शकतो आपण. त्याच्यामध्ये 15 ते 20 दिवस earings बनवायला लागतील. हे 15 दिवसामध्ये आपण earings बनवून देऊ शकतो.
आपण आता अजून डिझाईन्स पाहणार आहोत. आपण अगदी आता पारंपरिक जे earings आपले असतात म्हणजे अगदी टॉप्स छोटेसे जे असतात तर ते पाहतो आहोत. सर याबद्दल थोडंसं सांगा.
आता जर बघितलं ना मॅडम, आजकाल स्कूलमध्ये आपल्याला लहान मुलाला जास्त मोठे हँगिंगचे वगैरे अलाउड नाही आहेत, त्याच्यामुळे आपण त्याला बटन टॉप्सचे एकदम छोट्या साईज मध्ये अवेलेबल केलेले आहेत.
हो बरोबर. ओके. आणि हे काय ग्रॅमपासून साधारण स्टार्ट होतं?
बटन हे साधारण 1 ग्रॅम पासून तुम्हाला मिळून जाते, 1 ग्रॅम पासून.
1 ग्रॅमपासून. आणि याच्यामध्ये मला इथं नवीन वेगळे डिझाईन दिसत आहेत जरा.
हो, या ज्या आहेत ते हे कास्टिंग मध्ये डिझाईन आहेत, हे पण लहान मुलासाठीच आहेत. यामध्ये पण तुम्हाला 1 ते 1.5 ग्रॅम पासून डिझाईन
1 ते 1.5 ग्रॅम पासून.
1 ते 1.5 ग्रॅम पासून.
वा मस्तच.
हा जेबाळी पॅटर्न आहे, याच्यामध्ये पण आपण नवीन लॉन्चिंग केलेलं आहे हँगिंग मध्ये वगैरे. 2 ते 3 ग्रॅम पासून तुम्हाला.
पहा मैत्रिणींनो, अगदी लाईट वेट असे आहेत. तुम्हाला अगदी 1 ग्रॅम पासून तुमच्या मुलींसाठी कानातले घेता येणार आहेत. आणि हे तुमच्यासाठी जरी घ्यायचे म्हटलं तरी अगदी 2 ग्रॅम पासून 3 ग्रॅम पासून चालू होत आहे. वा हे छान,
आता थोडंसं मोठ्यांसाठी हँगिंग मध्ये वगैरे डिझाईन ह्या नवीन लॉन्च केलेल्या आहेत. ह्या अजून मार्केटमध्ये डिझाईन पण बघायला नाही भेटणार.
वा मस्तच, खरंच खूप छान असं पॅटर्न आहे. पहा मैत्रिणींनो, खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत आणि ह्या डिझाईन्स खरंच तुम्हाला जर घ्यायचे असेल तर तुम्ही एकदा नक्की chandukaka saraf magarpatta ब्रांच येथे तुम्ही नक्की व्हिजिट करा. सर हे काय पॅटर्न आहे? वेगळे दिसतात जरा.
हे राजकोट, हो, कास्टिंग मध्ये राजकोट लटकन मध्ये वगैरे ह्या डिझाईन हे केलेले आहेत.
ओके,
हे पूर्ण डाय पीस पासून बनवलेल्या डिझाईन आहे.
मस्तच, खूप छान आणि लाईट वेट वाटतायत ना या?
लाईट वेट आहेत.
मस्तच, खूप छान डिझाईन.
4-5 ग्रॅम पासून अवेलेबल आहे या डिझाईन.
ओके, मस्तच, खूप छान डिझाईन्स आहेत पहा. आणि हे जे आपले टेम्पल मधले जे ज्वेलरी असते, अगदी टेम्पलमध्ये पहा डिझाईन्स आणि अगदी युनिक डिझाईन पहा, अगदी कॉमन नाही आहेत, कारण बऱ्याचदा असं होतं की टेम्पलमध्ये सुद्धा कॉमन डिझाईन्स मिळतात. तुम्हाला या शॉपमध्ये आल्यानंतर अगदी युनिक असे डिझाईन्स जे आहेत ते घेता येणार आहेत. सर आपले हे earings आणि ringचं जे आता कलेक्शन आपण पाहिलं तर त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा की कधीपासून चालू झालेलं आहे?
हे कलेक्शन आजपासून लॉन्च केलेलं आहे आपण. तर सर्व ग्राहकांनी चंदूकाका सराफमध्ये हे कलेक्शन magarpatta ब्रांच मध्ये चालू आहे, त्याचा लाभ सर्वांनी लवकरात लवकर घ्यावा.
बरोबर. आणि कसं होईल, जेवढं लवकर येतील आपले व्ह्युअर्स जे आहेत लवकरात लवकर येतील तसे लवकर त्यांना चांगल्या डिझाईन्स घेता येतील.
हो, डिझाईन्स वगैरे सगळं त्यांना जे आपण आता जसं व्हिडिओमध्ये दाखवलं त्या पूर्ण त्यांना त्या डिझाईनचा लाभ घेता येईल.
बरोबर. Thank you so much sir.
Okay, thank you.
चला तर मैत्रिणींनो, आज खूप सुंदर असं कलेक्शन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे आणि याचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर लवकरात लवकर chandukaka saraf magarpatta ब्रांचला नक्की तुम्ही व्हिजिट करा, कारण तुम्ही जितकं लेट येताल तितके छान छान डिझाईन सगळे लवकरात लवकर सेल आउट होतील. त्यामुळे लाभ घ्यायचा असेल तर लवकरात लवकर व्हिडिओ पाहिल्या पाहिल्या तुम्ही नक्की या व्हिजिट करा शॉपला तुम्ही. चला तर भेटूया पुढच्या नवीन छानशा व्हिडिओ सोबत, तोपर्यंत बाय बाय.